एका लहान मुलासह डी मार्टमध्ये आलेल्या महिलेवर संशय आल्याने डी मार्टमधील महिला कर्मचाऱ्यांनी तपासणी केली असता महिलेने साडीच्या आत पॅन्ट घालून त्यामध्ये तब्बल 3149 रुपयाचे साहित्य चोरी करण्याचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली. ही घटना 17 मे रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास भंडारा येथील प्रगती कॉलनीत असलेल्या डी मार्टमध्ये उघडकीस आली. या घटनेत पल्लव राजेंद्र रेटर वय 29 वर्ष यांच्या तक्रारीवरून शारदा श्रीधर वर्मा वय 55 वर्ष, राहणार तकिया वार्ड, भंडारा यांच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत आरोपी महिलेच्या ताब्यातून सँडो बनियान, नॅपकिन, गॉगल, पांढऱ्या रंगाचा दुपट्टा, Colin glass cleaner, Park Deo, Wild Stone, Mamaearth face wash, Nivea roll on, Vithoba Manjan, Good Knight roll on, Cadbury chocolate, Bermuda pant असा एकूण 3149 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार बाभरे करीत आहेत.